आज अ, नगराध्यक्ष आपले नगरपालिकेचे मोहिते साहेब तसेच शिवसाहेब यांच्यावर गेंडामाळ नाक्यावरती आमची चर्चा झाली असता त्यांनी आम्हाला पाच ते सहा दिवसाचं पर्याय म्हणून आपल्या हातगाडीवाल्यांना रस्ता आम्ही देऊ किंवा एक पेज देऊ, त्या मोकळ्या जागेमध्ये आम्हाला पर्याय रस्ता म्हणून आहे त्यांनी आम्हाला सुचवलेला आहे. तसेच मी सर्वांशी आता अ, बोललेलो आहे, त्यांना बी ह्या गोष्टी काय पटलेल्या आहेत. परंतु मी सर्वांना सर्वांपासून एक सांगतो की माझं काम ते नाही द्यायचं तर शिवसाहेबांना माझं आणि नगर नगरपालिकेला माझं हे सांगणं आहे की आम्ही पाच ते सहा दिवस थांबतो. आज अ, सात ते आठ दिवस आम्हाला उठवलंय, पण माझ्या शब्दामुळे पाच ते सहा दिवस थांबायला तयार आहे. परंतु पाच ते सहा दिवसानंतर तुम्ही आम्हाला स्पेस म्हणजे कोणत्याही पर्याय मार्ग आम्हाला द्यावा. जर समजा तुम्ही दिला नाही तर आम्ही हाय त्या अ, आमच्या जिथनं गाडी काढलेली आहे त्या तिथेच आम्ही गाडी चालू करणार. परंतु नगरपालिकेवर माझा विश्वास आहे, त्यांनी आम्हाला पर्याय म्हणून अ, कॉलनीतली जी कुठली जागा असेल, कुठलं मैदान असेल, मोकळे मैदान, त्या मैदानामध्ये आम्हाला सर्वांना जागा द्यावी अशी आमची ऑल इंडिया पॅंथरतर्फे मागणी आहे. आणि शिवसाहेबांनी आम्हाला हे आश्वासन दिलेलं आहे की शंभर टक्के आम्ही आम्ही तुम्हाला पर्यायी जागा देणार आहोत. यामुळे माझी बी विनंती राहील की आपण बी आज जनतेसाठी झालेला आहे, त्यामुळे जनतेचे बी अ, तुम्ही ऐकणं ही गरजेचं आहे. त्यामुळे माझी अशी मागणी आहे की तुम्ही लवकरात लवकर पर्यायी मार्ग द्यावा, अन्यथा आम्हाला जर पर्याय मार्ग नाही दिला तर आम्हाला आंदोलन करावं लागेल, हे मी सांगतो. जय भीम, जय शिवराय.